नमस्कार, स्वागत आहे आपल्या dhayadesirमध्ये. आता सुट्टीची भरमार. पुढील सलग 7 दिवस सुट्ट्या जाहीर. कशा पहा स्क्रीनवरती. पहिल्या कॉलममध्ये मला दिनांक, दुसऱ्या कॉलममध्ये कारणे व तिसऱ्या कॉलममध्ये प्रदेश दिलेले आहेत. एक एक पाहू आता सुट्ट्या कोणकोणत्या आहेत त्या. 16 जून रोजी रविवार आहे, सार्वजनिक सुट्टी. सलग 17 व 18 तारखेला जे सोमवार व मंगळवार रोजी बकरी ईद आहे. एक बकरी ईद सर्व ठिकाणी सोमवारची, तर मंगळवारी अंशी ठिकाणी बकरी ईद साजरी करण्यात येईल. 22 जून शनिवार आहे, दुसरा शनिवार आहे, बँकेची सुट्टी इथे राहणार आहे. 23 जून रविवार आहे, सार्वजनिक सुट्टी सर्व ठिकाणी. आणि 30 जून 2024 रविवार आहे, सार्वजनिक सुट्टी. याशिवाय कुठे कुठे पावसाचा येलो अलर्ट आहे. त्याच्या टोटल 7 ते 10 सुट्ट्या तुम्हाला मिळत आहे. आपल्या सुट्टीच्या बुलेटिनला तुम्ही ना खूप चांगलं प्रेम दिलं, याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच प्रेम देत राहा. तुम्हा सर्वांची मी आपले 600 सबस्क्राईब झाल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आपल्याला इथपर्यंत थांबायचं नाही, 1000 सबस्क्राईबही आपले पूर्ण करायचे आहे. तुमची साथ आहेच मला. या निमित्तानं अतिशय महत्त्वाचं असं सरप्राईज तुमच्यासाठी येत आहे. अपकमिंग आपल्या कार्यक्रमाची हिंट आहे. तुमच्यासाठी खास सरप्राईज काय आहे यासाठी तयार राहा. सेकंड अपडेट, AIचा वापर अवक्याबाहेर काय होणार? लोकांच्या जॉब्स म्हणजेच नोकरी जात आहे. याशिवाय डीपफेकचाही मामला वाढत आहे. याचा परिणाम खूप घातक आहे. लवकरच याला आपण थांबवायला पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला कोणता इनिशिएटिव्ह पाहिजे, तुमचं मत जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ मला कसा वाटला तेही कमेंट करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. भेटूया अशाच इंटरेस्टिंग अपकमिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही अँड स्क्रीन एन्जॉय करा.